नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तर बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला बाजारातील पूर्ण जोडे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. शक्यतोवर मित्रांनो आज जे बाजाराचे दोन व्हिडिओ येतील मित्रांनो. एक संध्याकाळी तुम्हाला एक भाग दोन पाहायला भेटेल आपल्या चॅनलवरती. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, असा जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय किंमत आहे बाबा बैलची? किती?
18,000.
18,000 रुपये का? कुठले आहे तुम्ही? बिलाडीची. तर मित्रांनो 18,000 रुपये बैलाची किंमत आहे सांगायला, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बिलाडीचे शेतकरी ते. काय किंमत आहे भैया जोडीची?
35,000 रुपये सांगायचे.
हा, 35,000 का?
35,000. हा, खेतिया.
कुठले आहे तुम्ही? खेतियाचे.
हा हा
खेतीवरून आले इथं. किती जाती जोड?
हा,
किती दाताला कशी? दात पूर्ण झालेले आहे का?
पुरा व्हायले तो. हा, पुरा.
तर मित्रांनो दाताला पूर्ण जोड आहे, शेतीवरून आलेली आहे मित्रांनो ते. नंबर आहे का तुमचा?
90 39 57 54 28.
व्यापार आहे का आपला?
हा, या पण
व्यापार आहे का? आपल्याकडून कामाची थोडीफार गॅरंटी राहील का नाही?
गॅरंटी पुरी. बट्या मार्केट गॅरंटी पक्की आपली.
पूर्ण गॅरंटी राहील? बरं बरं, चालेल. हो, किती किंमत आहे जोडीची?
यांना पैसा टाक्या.
याचे 65,000 रुपये सांगायला आहे का?
हा,
बरं, कुठले तुम्ही?
खेतिया.
खेती याचे. बरोबर. ते तुमचा भावाचा व्हिडिओ बनवला ना आता. दाताला कशी आहे?
करतात
दाताला करदात आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
फुल गॅरंटी,
फुल गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो दाताला करदात हे कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. खेतीची व्यापारी ते नेहमी धुळे बाजारामध्ये जोडी आणत असतात मित्रांनो, आणि त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला. असं नाही की फक्त जोडी विकून चालले जातात, कामाची पण गॅरंटी राहील मित्रांनो. आणि जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, तयार जोडी एकदम. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी का?
हो, 74 772 95 458.
नंबर सांगा तुमचा. हां, नाव काय तुमचं?
कैलास.
कैलास भाऊ का?
हा, खेत.
आपलं खेत्यामध्ये पण विकताय का सध्या तुम्ही?
हा, हो, खेत्यामध्ये.
कधी बाजारामध्ये पण आहे का?
हा, हो हो, दावून राहते.
बरोबर बरोबर बरं. तर मित्रांनो खेतिया बाजारामध्ये सुद्धा त्यांची दावण आहे. जर तुम्हाला खेत्याकडून जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करू शकता. जर धुळे बाजारामध्ये घ्यायचं असेल तरी त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका.
काय किंमत म्हणता जोडीची?
55,000.
55,000 रुपये का?
हो.
दादाला कशी जोड?
करदाते.
करदात जोड आहे का? सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे?
सर्व कामाची गॅरंटी नाही.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. किती किंमत बोलले तुम्ही?
55,000.
55,000 रुपये. काही व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का?
हा, होऊन जाईल इकडे.
होऊन जाईल का कमी जास्त? बैलगाडी वखरला चालू आहे, सर्व गॅरंटी राहणार आहे.
सर्व गॅरंटी राहील. आकलून पैसे.
आकलून पैसे. तर मित्रांनो 55,000 रुपये जोडीची किंमत सांगायला आहे, आकलून पैसे असणार आहे, कामाची गॅरंटी राहील. चिचगाव दंडाणा ना, चिचगाव दंडाण्याचे आपलं व्यापारी मित्रांनो नेहमी ते एक दोन जोडी बाजारामध्ये आणत असतात.
हो, चितगाव.
आज एकच जोड आणली का?
आज एकच आणली.
आणलेली का? तर तुमचा नंबर सांगा.
9860 165179, मोतीराम पाटील.
हां, मोतीराम पाटील.
कसं आव ना, आव ना.
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
कोणती जोडीची दादा?
ही मोठी जोडी 60,000 रुपये का?
ही जोडीची 60,000. हो.
दाताला कशी ती जोड?
आत्ता पुरे होत आहे करता ते.
आता पुरे होत आहे का?
हो,
करदात आहे का? आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील का?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार आहे का?
हो.
बरं. आणि जोडीचे?
ही जोडीची 40,000.
हिचे 40,000 रुपये. ही कशी दादाला?
हो, हे पूर्ण झाले.
हे पूर्ण झालेलं आहे का?
हो, सगळी गॅरंटी राहील दादा.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील? सगळी गॅरंटी राहणार आहे.
हो.
हिचे फायनल किती होईल भाऊ?
जर आले यूट्यूबकडनं आले तर 55,000ला देऊ दादा.
असं आहे का?
हो.
आणि ही किती होईल?
हे घेऊ ना 35,000 पर्यंत.
हिचे 35 पर्यंत आहे का?
हो.
तर मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे जर तुम्ही जोड घेतली तरी 35 पर्यंत होणार आहे आणि 55 पर्यंत ही जोड फायनल होणार आहे. जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर भाऊजी संपर्क करायला विसरू नका. आपलं नाव काय?
दादा माझं नाव सागर गोविंदा पवार, राहणार पिंपळनेरचा आहे मी.
असं आहे का?
हो.
आपला व्यापार आहे?
व्यापार, मोठा व्यापार आहे.
असं आहे का? नेहमी आपल्याकडे बैलजोड्या भेटतील का?
नेहमी कायम बैल.
अशी पण भेटतील, याच्यापेक्षा भारी पण भेटतील?
हो, खिल्लारी पण भेटतील, याच्यापेक्षा भारी हलकी सगळ्या प्रकारचे बैल राहतात दादा आपल्याजवळ.
असं आहे का? बरं दादा, आपला नंबर सांगा बरं मग.
माझा नंबर 8208314405.
05. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर आपल्या चॅनलतर्फे जर घेतली तर तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला जोड भेटणार आहे. तर जोडी घ्यायला आणि त्यांना कॉल करायला विसरू नका. बोला, काय किंमत आहे जोडीची?
सिंगल अलग अलग आहेत त्या.
वेगवेगळे का? सिंगल सिंगल आहे.
हा, ते सांगा 30,000 रुपयाचा.
याची काय सिंगलला? याची 30,000 आणि याची
हो, त्यांना फक्त 18,000 रुपये सांगा ना.
त्याचे फक्त 18,000 रुपये का?
हा,
एवढा फरक कसा मग?
अहो अंगावर पतला आहे थोडा.
असं आहे का?
हा, अहो सहा दहा ते अपूर्ण झाले.
बरं बरं. दाताला कशी आहे? हां बरोबर आहे. तर मित्रांनो हा सहा दाती आहे, हा पूर्ण झालेला आहे. तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे, तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मी फक्त सांगायची किंमत आहे. कामाची पण गॅरंटी राहील मित्रांनो. नेहमीचे व्यापारी ते इथं धुळे बाजाराला येत असतात. आपला नंबर सांगा.
9699372342.
नाव काय तुमचं?
सोडू गावडांगर.
बरोबर.
हो, काय किंमत आहे जोडीची?
60,000 60,000.
60,000 रुपये का जोडीची किंमत?
सांगायला 60,000.
सांगायला 60,000 रुपये. तर मित्रांनो, सांगायची किंमत 60,000 रुपये. दादाला कशी आहे जोड?
दाताला करतात आहे.
करदात जोड आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी. लोखंड आणून लोखंडाची गॅरंटी.
लोखंडाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
लोखंडे आणून.
तर मित्रांनो, बघू शकता, लोखंडाची सुद्धा गॅरंटी देत आहे ती. 60,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कुठले भाऊ तुम्ही?
निकुंभ्याचे.
निकुंभ का? बरोबर.
रामबोडी जवळ निकुंभ.
रामबोरी जवळ निकुंभ.
पूर्ण सबस्क्रायबर.
नाव काय तुमचं?
हा, गोपाल रामचंद्र पाटील.
नाव काय तुमचं? नंबर सांगा तुमचा.
8432347006.
बरोबर, चालेल. तर मित्रांनो, जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
चारचे आपला सहा सात हाती गाडी वखरला क्लिअर.
सहा सात गाडी वकायला क्लिअर आहे का?
हा, सहा क्लिअर, एकदम क्लिअर.
बरं बरं.
हा, त्यांची किंमत काय नाही, स्वस्त आहे, 60,000 रुपये.
काय म्हणता यांची? 60,000 रुपये आहे का?
60,000 रुपये, 60,000 रुपये आणि एकदम गरीब आहे. कोणी बी धरा, बाई पोरं सोरं कोणी बी धरा.
एकदम गरीब आहे का? तर मित्रांनो, बाई पोरांची गॅरंटी राहणार.
गावरानी बच्चे, 10 वर्षाचा तळा आहे बघा ते खरंच दिला.
गावरानी बच्चे, 10 वर्षाचा तडा आहे. हे तर बाजारामध्ये मागणी लागली का?
हा, मागू राहिले ना, मागू राहिले 45, कोणी 50 मध्ये कमी जास्त एवढं तेवढं.
कितीला मागताय? असं आहे का?
हो, मग उद्या
अरे मुक्त तर जीवनकडे फोन करी, फोन फोन करी बोलची तो
<laughs>
नाही.
समजी.
नंबर सांगा तुमचा.
नंबर आहे ना तिकडे व्हॉट्सअप मध्ये, 96 37 0 11 44 2.
हा. हम्म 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 44 2.
6 7 हाती कुठे बी टाका त्यांना, आडत्यात काहीच नाही.
तर मित्रांनो, सहा सात ती कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. व्यापारी मित्रांनो, एकदम गरीब आहे. भाऊ, किती किंमत आहे बैलची?
हा, याचे 28,000.
त्याची 28,000 रुपये. ते पण आपले का?
आपले.
त्यांची किती सांगायला?
त्यांचे 60,000.
त्यांची 60,000 रुपये. तर मित्रांनो, यांची 60,000 रुपये सांगायला किंमत. फायनल किती होईल जोड? ते 50 फायनल होऊन जाईल. दादाला कसे आहे?
पूर्ण झाले.
पूर्ण झाले. ही जोड हिचे 25,000 रुपये.
या 25,000.
हा किती फायनल होईल? हा हा 25ला फायनल होणार आहे, ती 50ला फायनल होणार आहे.
या 25ला फायनल. 25ला.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी आहे. दोंडाचे व्यापारी मित्रांनो. भाऊ, आपला नंबर सांगा.
7767895270.
नाव काय तुमचं?
सनी संतोष सागणे.
गाव?
दोनाच्या.
दोंडाच्याच आहे का तुम्ही? बरं. क्या किंमत है भैया जोड़ी की?
किंमत ते 90 बोल रहे, बाकी मागने वाला मागायचं गौरव.
90 बोल रहे हैं, मांगने वाले मांगते हैं क्या? कितने दाते है?
ठेकेदार.
छः छः दाते क्या?
तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता कसं आहे, बाजारमध्ये भरपूर जोडे आलेले असतात मित्रांनो. आता कोण काय सांगतं शेतकऱ्यांचे दाखवा, कोण सांगतं व्यापाऱ्यांचे दाखवा, तर प्रत्येक जोडीचा व्हिडिओ बनवता येत नाही मित्रांनो. तर तुम्हाला बाजारातील बाजार कसा भरला ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू शकता, एवढ्या पट्ट्यामध्ये असा पूर्ण बाजार भरलेला आहे. सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त बाजार भरताय सध्याची. मट्टा प्यायला या मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तर फुल गर्दी आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर मित्रांनो, आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ लाईक करत नाही. जर आपले काही शेतकरी मित्र आहेत, त्यांना काही लाईक करता येत नाही, सबस्क्राईब करता समजत नाही मित्रांनो काहींना. तर जर आपल्याकडे जर कोण एखादा मोबाईल वापरत असेल मित्रांनो, त्यांना विचारा लाईक कसं करायचं, सबस्क्राईब कसं करायचं. ते कसं आहे मित्रांनो, लाईक करायचं सांगण्याचं कारण असं आहे, जर आम्हाला व्हिडिओला लाईक आले तर आम्हाला कसं आहे का मनाला वाटतं की नाही, शेतकरीला आपला व्हिडिओ जो टाकलेला व्हिडिओ आहे तो पटतोय, तर आवडतोय तो व्हिडिओ त्यांना, तर त्यासाठी मग आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पण आता कसं आहे, आता तुम्ही कमी लाईक येतात तर मग आम्हाला कसं वाटतं की व्हिडिओ लोकांना कसं आपला आवडत नाही व्हिडिओ, आपला व्हिडिओ बरोबर नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो की व्हिडिओला लाईक करत जा, तेव्हा ते आम्हाला कळतं की आपला व्हिडिओ चांगला बनलेला आहे का कसा बनलेला आहे. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.